नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषदेचा बालक पालक मेळाव्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या www.kishormasalewala.com किंवा संपर्क साधा.
लोणावळा नगर परिषदेच्या वतीने नुकत्याच बालक पालक मेळावा विरुंगळा केंद्र येथे आयोजित करण्यात आला होता. एकात्मिक बालविकास प्रकल्पाअंतर्गत बालक पालक मेळावा विरुंगळा केंद्र लोणावळा येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या बाल विकास प्रकल्प अधिकारी संध्या नगरकर आवर्जून उपस्थित होत्या. पाहूयात या बालक पालक मेळाव्याची काही क्षणचित्रे.
नगरकर, बालविकास प्रकल्प अधिकारी, पुणे नागरी प्रकल्पामध्ये बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून काम करते आहे. आज या ठिकाणी लोणावळा हा जो आमचा भाग आहे, तिथल्या ज्या अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्यांच्या वतीने 0 ते 3 वयोगटातल्या मुलांसाठी आरंभ या उपक्रमातला एक बालक पालक मेळावा आपण करत आहोत. याचं महत्त्वाचं उद्दिष्ट हे आहे की मुलाच्या मेंदूचा विकास हा पहिल्या 3 वर्षात 85% होतो आणि हा सर्वस्वी घरातल्या वातावरणावर अवलंबून असतो. पालकांना असं वाटतं की महागडी खेळणी दिली की मुलं हुशार होतात, तर असं काही नाही आहे. घरातल्या वस्तूंमधनं, घरातल्या वातावरणातनं मुलं जी आहेत ती मुलांच्या मेंदूचा विकास खूप चांगला होतो आणि हे समजवण्याचा हा आमचा एक प्रयत्न आहे. आरंभ उपक्रम हा जो आहे तो प्रामुख्याने 0 ते 3 वर्ष वयोगटातल्या मुलांसाठी आहे. आजच्या या पालक बालक मेळाव्यामध्ये मुलांनी वेगवेगळ्या प्रकारे कृती पालकांसमोर करून बघायची आहे.
आणि पालकांनी त्याचं निरीक्षण करायचं आहे. तसंच मूल कसं शिकतं, मुलाच्या भावना ओळखायच्या म्हणजे काय करायचं, गरजा ओळखायच्या म्हणजे काय करायचं, हे सगळं ह्याच्यातनं आम्ही शिकवत आहोत. म्हणजे भूक लागल्यानंतर त्याची भूक बाळाची कशी ओळखायची, पालकांना बाळाची भूक ओळखता येत नाही. रडलं की दूध पाजलं जातं, रडणं ही शेवटची स्टेज असते. आधी मूल खूप हालचाली करतं. तर इतक्या बारीक बारीक गोष्टी आहेत. किंवा स्वयंपाकघरात मुलाला खेळू द्या, स्वयंपाकघरातली कामं करू द्या, मोबाईलपासनं दूर ठेवा, मोबाईलच्या समोर जेवायला देऊ नका, त्यातले काय दुष्परिणाम होतात, हा सगळा सांगण्याचा प्रयत्न जो आहे या आरंभ बालक पालक मेळाव्यामधनं करत आहोत. खूप छोट्या छोट्या गोष्टीतनं मूल शिकतं हे पालकांना माहीत नसतं, तर ते सांगण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. आणि यातनं आमच्या अंगणवाडी ताई ज्या आहेत त्या प्रत्येक पालकाशी संवाद साधतायत, त्यांना महत्त्व समजून सांगतायत मुलांच्या गरजांचं, मुलांच्या अपेक्षांचं, आहाराचं, वातावरणाचं. आणि एक बागेत घेण्याचा उद्देश म्हणजे एक आनंद निर्माण व्हावा. पालकांना वेळ मिळत नाही, त्यानिमित्ताने आई घरातली थोडी कामं बाजूला सारून येते बागेमध्ये आणि मुलांबरोबर खेळते. तर मला असं वाटतं की मुलांना खूप आनंद ह्याच्यातनं मिळतोय आणि पालकांना एक दृष्टी देतोय आम्ही की मुलांना कसं घडवायचं आहे. आणि या कामामध्ये आमच्या मुख्य सेविका ज्या आहेत शेख मॅडम, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे तयारी केली आणि लोणावळ्यातल्या सगळ्या आमच्या अंगणवाडी ताईंनी खूप छान प्रकारे माहिती सांगतायत आणि प्रत्येक पालकाला समजवण्याचा प्रयत्न करतात.
मुलांना उत्साहित करण्यासाठी, मुलांना खूप खूप छान स्पर्शज्ञान वगैरे ह्याचा सगळ्या सगळ्या सर्वांगीण विकास करण्यासाठी अंगणवाड्यांचा हा उपक्रम आहे. आम्हालाही खूप आम्ही आतुरतेने या उपक्रमाची वाट बघत होतो. खूप छान छान आम्ही प्रोग्राम, प्रत्येकाने एक एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे, खूप मेहनत घेतली त्याच्या पाठीमागं आणि मुलांचा विकास हेच एक सर्वांगीण ध्येय आहे. आणि असेच वेळोवेळी कार्यक्रम आम्ही घेत राहू. नगरपालिकेने आम्हाला सहकार्य करावं आणि सर्वांनी सहकार्य करावं.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.